नमस्कार. आज आपण एका अशा परंपरेबद्दल बोलणार आहोत जी शेकडो वर्षे जुनी आहे. महानुभाव पंथाची आचार्य परंपरा. ही काही साधीसुधी गोष्ट नाही, तर ज्ञान, नेतृत्व आणि एका मोठ्या विस्ताराची एक खरंच एक अद्भुत गाथा आहे. चला तर मग या पूजनीय परंपरेचा पाया काय आहे तोच आपण शोधूया. अच्छा, तर या परंपरेचा गाभा समजून घ्यायचा असेल तर आपल्याला आधी अधिकरण हा शब्द समजून घ्यावा लागेल. संस्कृतमध्ये एक सूत्र आहे, आधारोधिकरण. सोप्या भाषेत सांगायचं तर जो आधार आहे तो. याचाच अर्थ असा की आचार्य म्हणजे फक्त एक नेते नाहीत, नाही, ते तर या संपूर्ण परंपरेचे आधारस्तंभ आहेत, जे या मार्गाला अक्षरशः तोलून धरतात. तर मग परंपरेचा हा आधारस्तंभ, त्यांची नेमकी भूमिका काय असते? चला पाहूया.
बघा, आचार्य म्हणजे कोण? तर ज्ञान, भक्ती आणि वैराग्य ह्या तिन्ही गुणांचं एक मूर्तिमंत रूप. त्यांचं स्थान इतकं महत्त्वाचं आहे की त्यांनी उच्चारलेला प्रत्येक शब्द हा अंतिम मानला जातो. खरं तर त्यांचं ज्ञानच संपूर्ण पंथासाठी एक मार्गदर्शक दिवा ठरतं.
ठीक आहे, मग आता आपण त्या व्यक्तीकडे वळूया ज्यांनी या महान परंपरेची पायाभरणी केली, ज्यांनी येणाऱ्या प्रत्येक आचार्यासाठी एक आदर्श घालून दिला. ते होते प्रथम आचार्य श्री नागदेवाचार्य.
श्री नागदेवाचार्यांबद्दल सांगायचं झालं तर त्यांचा जन्म जालना जिल्ह्यातल्या पुरी पांगरी गावात झाला होता. ते एक ऋग्वेदी ब्राह्मण होते, पण त्यांच्या कामाचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य काय होतं माहितीये? ती होती त्यांची दुहेरी जबाबदारी. म्हणजे एकीकडे त्यांनी पंथाच्या आध्यात्मिक मार्गाचं रक्षण केलं आणि दुसरीकडे महानुभाव साहित्यातली जी ब्रह्मविद्या आहे तिचंही जतन केलं. ह्याच दोन मोठ्या स्तंभांवर आचार्यपदाची ओळख निर्माण झाली.
आणि त्यांची विनम्रता किती मोठी होती याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे हे वाक्य. खुद्द श्री चक्रधर स्वामींनी त्यांना आचार्यपद देताना विचारलं होतं, बोधदाता काय तू? बोधदाता तो परमेश्वर. म्हणजे ज्ञान देणारा तू आहेस का? ज्ञान देणारा तर तो परमेश्वर आहे. आणि ही जाणीव ही जाणीव श्री नागदेवाचार्यांनी आयुष्यभर जपली. ते स्वतःला कधीच स्वतंत्र आचार्य मानत नव्हते, तर स्वामींच्या शिकवणुकीचे पाईक समजत होते. श्री नागदेवाचार्यांनंतर काय? ही परंपरा पुढे कशी गेली? आता आपण इतिहासातल्या एका महत्त्वाच्या आणि तितक्याच रंजक प्रश्नाकडे वळणार आहोत. तो प्रश्न होता त्यांच्या उत्तराधिकाऱ्याचा.
प्रश्न अगदी सरळ आहे, श्री नागदेवाचार्यांनंतर पंथाचे दुसरे आचार्य कोण? पण ऐकायला जेवढा सोपा वाटतोय ना तेवढा तो नाहीये. हा पंथाच्या इतिहासातला एक मोठा संशोधनाचा विषय आहे आणि यावर विद्वानांमध्ये परंपरेत वेगवेगळी मतं आहेत.
आणि इथेच तो मतभेद समोर येतो. बघा, एक आहे वृद्धाचार. वृद्धाचार म्हणजे काय, तर पंथातील जी ज्येष्ठ लोकांची मौखिक परंपरा आहे ती. त्यांच्या मते दुसरे आचार्य होते श्री बायदेव बास. पण दुसरीकडे अन्वयस्थळसारखे ऐतिहासिक ग्रंथ आहेत आणि त्यांच्यानुसार दुसरे आचार्य श्री कवीश्वर बास होते. पाहिलं? दोन वेगवेगळे स्त्रोत आणि दोन वेगवेगळी उत्तरं. त्यामुळेच हा वाद आजही चर्चेत आहे.
या सगळ्या चर्चेला ना एक आध्यात्मिक संदर्भ पण आहे. देमाईसा नावाची एक शिष्या होती. तिला एकदा स्वप्न पडलं की तिच्या ओंजळीत कुणीतरी तीन रत्न टाकली आहेत. तिने हे स्वप्न श्री नागोदेवाचार्यांना सांगितलं. तेव्हा ते म्हणाले की ही तीन रत्न म्हणजे दुसरे तिसरे कुणी नाहीत, तर माझे तीन उत्तराधिकारी असतील, श्री बाईदेव बास, कवीश्वर बास आणि परसराम बास. म्हणजे एका अर्थी त्यांनी तिघांनाही महत्वाचं मानलं होतं.
चला, आता या परंपरेतल्या एका खूप मोठ्या आणि महत्त्वाच्या टप्प्याकडे वळूया. हा टप्पा होता विस्ताराचा. एकाच आचार्य परंपरेतून एका व्यापक संरचनेकडे झालेला विस्तार.
सुरुवातीला सगळं सोपं होतं. एकच आचार्य परंपरा, एकच अधिकार केंद्र.
आणि मग काही काळातच एकाचे झाले तेरा. एका परंपरेचा विस्तार तेरा वेगवेगळ्या शाखांमध्ये झाला. तुम्ही विचार करा, हा किती मोठा बदल असेल.
तर ह्या आहेत त्या तेरा आमनाय. आमनाय म्हणजे काय, तर परंपरा किंवा शाखा. यात कवीश्वर आमनायाच्या सहा, उपाध्याय आमनायाच्या सहा आणि पारमांडल्य आमनायाची एक अशा एकूण तेरा शाखा तयार झाल्या. आणि या कोणी तयार केल्या, तर मुख्य शिष्यांनीच. कशासाठी, तर पंथाचा जो विस्तार होत होता त्याला सांभाळण्यासाठी.
आता साहजिकच प्रश्न पडतो की एका आचार्याऐवजी तेरा का? एकच अधिकार केंद्र असणं जास्त चांगलं नव्हतं का? यामुळे परंपरेत फूट वगैरे पडली नाही का? पण थांबा, हा विस्तार काही अचानक झालेला नाही. तो खूप विचारपूर्वक आणि गरजेनुसार केलेला एक मोठा बदल होता.
ह्यामागे ना तीन मुख्य कारणं होती. एक, व्यवहार्यता म्हणजे प्रॅक्टिकॅलिटी. पंथ इतका मोठा झाला होता की एका आचार्याला सगळीकडे फिरून उपदेश देणं शक्यच नव्हतं. दुसरं कारण अधिकृतता. खुद्द श्री भट्टोबासांनीच ज्येष्ठ शिष्यांना दीक्षा देण्याची परवानगी दिली होती. आणि तिसरं आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे श्री चक्रधर स्वामींची भविष्यवाणी. त्यांनी आधीच सांगितलं होतं की यथौनी एका दोघा तुम्हापासूनी साता पासा, म्हणजे एका दोघांपासून सात पाच असा विस्तार होणारच होता. किती दूरदृष्टी होती बघा.
ठीक आहे, तर आतापर्यंत आपण परंपरेची रचना पाहिली. आता आपण पाहूया की ह्या आचार्यांचा प्रत्यक्ष प्रभाव कसा होता, त्यांची खासियत काय होती.
आता एक गोष्ट सांगतो जी तुम्हाला या आचार्यांचं सामर्थ्य दाखवून देईल. गोष्ट आहे शके तेराशे सत्तावन्न मधली. बहामनी सुलतान होता अहमद शाह नावाचा. त्याला एक असाध्य रोग जडला होता, इतका की त्याने जगण्याच्या सगळ्या आशा सोडून दिल्या होत्या.
तो इतका निराश झाला की त्याने आपलं जीवन संपवायचं ठरवलं आणि तो निघाला एका विहिरीकडे. त्याचे सगळे मार्ग बंद झाले होते असं त्याला वाटत होतं.
आणि त्याच क्षणी त्या विहिरीजवळ त्याची भेट झाली आचार्य श्री कमलाकर मुनी यांच्याशी. आचार्यांनी त्या राजाकडे पाहिलं आणि फक्त एक साधा प्रश्न विचारला, तुम्हाला आजार कुठं आहे? राजाने उत्तर द्यायला खाली पाहिलं आणि त्याला जो धक्का बसला त्याचा आजार पूर्णपणे नाहीसा झाला होता. विचार करा, केवळ एका दर्शनाने, एका वाक्याने अशक्य गोष्ट शक्य झाली. हे होतं आचार्यांचं सामर्थ्य.
आणि हेच तर या आचार्यांचं वैशिष्ट्य होतं, जे त्यांना इतरांपेक्षा वेगळं ठरवतं. ते काही समाजापासून दूर जंगलात राहणारे संन्यासी नव्हते. नाही, ते गृहस्थांना म्हणजे आपल्यासारख्या सामान्य लोकांना मार्गदर्शन करत होते. ते सर्व जातींमध्ये सहजतेने मिसळत होते. आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांनी जीवन आणि साहित्यातल्या सौंदर्याला कधीच नाकारलं नाही. ते खऱ्या अर्थाने लोकांचे आचार्य होते.
तर मग आपण काय पाहिलं? अनेक शतकांपासून चालत आलेली ही एक अखंड परंपरा. या परंपरेने महानुभाव पंथाला फक्त मार्गदर्शनच केलं नाही, तर त्याचं ज्ञान जपलं आणि त्याचा विस्तारही केला. हा एक जिवंत आणि खरंच एक खूप प्रेरणादायी वारसा आहे.
आणि ही सगळी माहिती ऐकल्यावर शेवटी एक प्रश्न मनात येतोच. आजच्या या धावपळीच्या आधुनिक जगात अशा आध्यात्मिक नेतृत्वाची नेमकी काय भूमिका असू शकते? विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का?